उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाबद्दल कुडाळ येथील सर्वपक्षीय आणि नागरिकांच्या वतीनं आदरांजली वाहण्यात आली. कुडाळमधील मराठा समाज हॉलच्या सभागृहात उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अजित पवार यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. उपस्थितांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी माजी आमदार वैभव नाईक, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एम के गावडे, सावळाराम अणावकर, नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर शिरवलकर, व्हिक्टर डॉन्टस, नितीन वाळके, काका कुडाळकर, राजू राऊळ, अभय शिरसाट, राजन नाईक, शिवाजी घोगळे, आत्माराम मोटवणेकर, उमेश गावळणकर, सुंदर सावंत आदीसह सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. अजित पवार यांच्या निधनानं राज्यानं एक अनुभवी आणि कर्तृत्ववान नेतृत्व गमावल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
जेव्हा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाची बातमी आली तेव्हा पहिलं म्हणजे विश्वास ठेवण्यासारखी ही गोष्टच नव्हती. कुठेतरी हे खोटं असेल असं मनात वाटत होतं, पण थोड्या वेळाने कळलं की बातमी खरी आहे, दादा आपल्यात राहिलेले नाही. एक प्रशासनावर मजबूत पकड, विकासाची दूरदृष्टी असलेले नेते आज आपल्यात राहिलेले नाही. ही पोकळी भरून येणे शक्य नाही. मी नगराध्यक्ष म्हणून आणि कुडाळ समस्त कुडाळवासियांतर्फे दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देते.
खरं तर मला आठवतं, आता सुद्रिकाने सांगितलं की मला आठवतं की आम्ही लहानपणी म्हणजे सुद्रिकांत हे त्यांचे कार्यकर्ते होते आणि शेवटपर्यंत त्यांनी सुद्रिकांची ओळख या ठिकाणी होती. म्हणजे एखादा कार्यकर्ता तीस चाळीस वर्षानंतर त्या कार्यकर्त्यामध्ये सुद्धा स्थित्यंतर येतात, अडचणी येतात, तरी पण तीस चाळीस वर्ष त्या कार्यकर्त्याच्या कुटुंबियांच्या पाठीशी राहिलेले हे आम्ही सुद्रिकांच्या रूपाने बघितलेलं आहे. म्हणजे एखादा कार्यकर्ता झाला की त्याच्या कुटुंबियांना सुद्धा आर आर पाटलांच्या मुलांचं ते आपल्याला सगळं माहिती आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते प्रॅक्टिकल होते. म्हणजे एखादी गोष्ट आपल्या आपल्या आवाक्यात काय गोष्ट आहे, आज आपण सत्तामधनं न्याय कधी देऊ शकतो, त्यासाठी आपण सत्तेत गेलं पाहिजे, हे प्रॅक्टिकल ते होते. आणि म्हणूनच कालच्या आपण बघितलं असेल की आज त्यांचा पक्ष वेगळा असेल, परंतु त्यांनी प्रॅक्टिकलपणे बघितलं की जे कार्यकर्ते आपल्या विरोधात कालच्या विधानसभेला लोकसभेला लढलेत, त्यांच्यावर आरोप केलेत, अशा सुद्धा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, कारण त्यांना कळलं की ह्या लोकांना आता वाली मीच आहे, ह्या लोकांना न्याय मीच देऊ शकतो, म्हणून प्रॅक्टिकलपणे त्यांनी त्या लोकांना आता एक एकत्रीकरण राष्ट्रवादी करण्याची एकत्रीकरणाची भूमिका त्यांनी घेतली होती. आणि त्यामुळे अजितदादा हे प्रॅक्टिकल म्हणजे जीवनात होते, पॉलिटिकल क्षेत्रात होते आणि त्यामुळे प्रॅक्टिकल माणसं असणं गरजेचं आहे. आणि हे अजित पवार आपल्याला नेहमीच स्मरणात राहतील. आज.
आलो अनेक मुद्दे, अनेक विषय, कोकण कृषी विद्यापीठ असेल, निरेलीचं आज या ठिकाणी आमचं त्यांचं केंद्र असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, आंब्याचे प्रश्न असतील, असं कुठे दादांशी माझं भांडण झालं नाही आणि दादांनी तो प्रश्न सोडवला नाही असं कधी झालेलं नाही. या दादांचं आमचं जे राष्ट्रवादी कुटुंब आहे, राष्ट्रवादीचा जो परिवार आहे, जो परिवार आहे पूर्ण महाराष्ट्रातला, तो आज खऱ्या अर्थाने पोरका झाला, पण महाराष्ट्रसुद्धा पोरका झाला.
कौतुकास्पद आहे खरं तर.
दादांच्या जाण्याने महाराष्ट्रातले त्यांच्याच पक्षाचे नव्हे तर अनेक पक्षाचे कार्यकर्ते, त्यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते पोरके झाले. पण मला दुसऱ्या एका गोष्टीची फार भीती वाटते की दादांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये इतक्या संस्था स्वतःच्या आधिपत्याखाली मोठ्या केलेल्या आहेत, तर मला वाटतं आज त्यांची प्रत्येक संस्था पोरकी झालेली आहे. कारण दादा असेपर्यंत दादा स्वतःच्या कारखान्याही त्यांचा एक कार हे होता की दर पंधरा दिवसाला आपण आपल्या कारखान्यावर, दर पंधरा दिवसाला आपल्या मोठ्या मोठ्या संस्थांवर भेट देण्याचा विषय होता. त्यामुळे कदाचित त्याचं नेतृत्व कोणी करावं असं कोणाच्या मनातही आलं नसेल, इतका दादांचा त्यावरती दरारा होता. आज या सगळ्या संस्था मला वाटतं पोरक्या झालेल्या आहेत.
दादांचं नेतृत्व मानलं पाहिजे, कारण महाराष्ट्राला दादांच्या नेतृत्वाची आता खरी गरज आहे. आणि त्यामुळे एकाच दिवशी असलेल्या दोन मेळाव्यात आम्ही शरदराव पवारांच्या मेळाव्याला न जाता अजितदादांच्या पवारांच्या मेळाव्यात गेलो आणि त्यानंतर सातत्यानं त्यांचं काम पाहण्याची संधी मिळाली. कार्याध्यक्ष या नात्यानं प्रत्येक त्यांच्या बैठकाला, चिंतन बैठकीला उपस्थित राहण्याची संधी आली. शेवटचं शिबिर आमचं नागपूरमध्ये झालं आणि नागपूरमध्ये झाल्यानंतर त्यांनी काही गट निर्माण केले होते, प्रत्येक नेत्याला गट दिलेले होते. तरीसुद्धा त्या प्रत्येक गटाच्या ठिकाणी ते येऊन पाच मिनिटं थांबत होते, आम्ही काय बोलत होते ऐकत होतो, आमच्याशी चर्चा करत होते. अगदी पक्षातल्या शेवटच्या पदाधिकाऱ्याचं काय म्हणणं आहे हे जाणून घेणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं. प्रचंड काम करणं आणि त्याचप्रमाणे खालच्या कार्यकर्त्याला सुद्धा जपणं, अशा प्रकारचा नेता आज आपल्यातून निघून गेलाय.
आपल्यापैकी बऱ्याच लोकांना कदाचित माहीत नसेल की केवळ मला वाटतं पाच का सहा वर्षाचे असताना त्यांचे वडील अनंतराव पवार यांचा खून झालेला होता. त्यांचे वडील हे वकील होते आणि फक्त आपल्या अशिलाची केस जिंकून दिली म्हणून समोरच्या माणसाने त्यांचा खून केला होता. आणि त्यावेळेपासून अजितदादांना आदरणीय शरद पवार साहेबांनी आपल्या मुलासारखं वागवलं होतं. किंबहुना आता मला तर बऱ्यापैकी अजितदादांचा अनुभव होता, कारण त्यांना मला जिल्हाध्यक्षच त्यांनी केलेलं होतं. सुप्रियाताईंपेक्षा काकणभर प्रेम पवार साहेबांचं दादांवर जास्त होतं. आणि आपण सर्वांनी परवा ते बघितलं की आजपर्यंत एवढ्या मोठ्या आयुष्यात आता अनेक डॉक्टर साहेब असतील, अनेक लोक आहेत की आम्ही वर्षानुवर्ष पवार फॅमिली बरोबर आहोत. पवार साहेबांना रडताना कोणी बघितलं नव्हतं. ते सर्वसामान्य जनतेला त्या दिवशी सुद्धा शरद पवार साहेबांचं हे रूप दिसलं. अजितदादा माणूसच असा होता. आमचं घर त्यांनी उभं केलेलं आहे आणि अशी करणारी माणसं फार कमी आहेत. आज दादा आपल्यात नाहीत, परंतु अनेक लोकांना आजही त्यांच्याविषयी तेवढंच प्रेम आहे आणि दादांचा आशीर्वाद सदैव आपल्या सोबत आहे याचीच खात्री बाळगतो. दादांना माझ्याकडून, माझ्या कुटुंबियांकडून, माझ्या पक्षाकडून श्रद्धांजली वाहतो आणि इथेच थांबतो.